या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदार प्रवीणजी तायडे सर आपल्यासोबत आहे. सर, प्रस्थापित आमदाराचा दारुण पराभव करून आपण विजयी झाले आहे. सर, आपल्याविषयी आज मतदारांना खूप मोठी अपेक्षा आहे. आज अधिवेशनात आपण काय विषय मांडला सर?
अजूनपर्यंत नाही, पण औचित्याचा मुद्दा उद्या उपस्थित करणार आहे आणि त्यात मी मागणी करणार आहे या बाकीच्याही. आणि तशी पुढे भविष्यात जेव्हा लक्षवेधी मांडायचा प्रश्न प्रयत्न म्हणजे माझा हे राहील तेव्हा या अधिवेशनात तर नाही, पण आता याच्यानंतर जेव्हा केव्हा आणि तशी मागणी पत्राद्वारे मी फिनले मिल आहे, त्याच्यानंतर शकुंतला रे रेल्वे आहे, त्याच्यानंतर एम I D सीचा मुद्दा आहे, त्यानंतर अमरावती परतवाडा महामार्ग आहे, त्याच्यानंतर जे प्रलंबित धरण धरणदारांचे प्र प प्र प्रकल्प आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे जे पुनर्वसन आहे किंवा गावकऱ्यांचं जे पुनर्वसन, धरणग्रस्त गावकऱ्यांचं त्यांचं पुनर्वसनाचा मुद्दा आहे, एम I D सीचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, अशा एक ना अशा अनेक प्रश्नांना साठी मी प्रयत्नशील राहील.
सर, आपण प्रस्थापित आमदारांचा दारुण पराभव केला सर, मतदारसंघामध्ये आपल्याकडून मतदारांची मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत. सर, तुमच्या इथे म मतदारसंघामध्ये बहिरमची यात्रा ही फार प्रसिद्ध आहे. सर, या यात्रेसंदर्भात काय सांगू शकाल?
काही तिथे जे पारंपरिक ज्या गोष्टी लोककला चालायची ती लोककला फार वर्षापूर्वी म्हणजे पंधरा सतरा वर्षापूर्वी बंद झालेली आहे आणि त्या मागणीविषयी कोणी काही आवाज उठवलेला नाही आणि कोणी काही त्याची मागणी केली नाही, कोणी काही त्याला त्याला सुरू करावी, परत सुरू करावं असं म्हट म्हटलं नाही. त्याच्यामुळं जी ती जशी सांस्कृतिक कार्यक्रम जे काही स्पर्धा, खेळांच्या स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा, या आम्ही बैलगाडी स्पर्धा घेतो तिथे, त्याच्यानंतर कुस्तीचा एक स्पर्धा घेतलेली आहे. यावर्षी पहिलं वर्ष आहे आणि लगेच इलेक्शन, लगेच ते यात्रा आल्यामुळं, पण पुढच्या वर्षी तिथे चांगल्या पद्धतीची मेजवानी या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही जनतेला देऊ अशी एक हे आहे.
सर, आपण जिल्हा परिषद सदस्य ते आज आमदार आमदारपदी आज विराजमान झाले आहे. सर, नागरिकांची युवकांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे. युवकांसाठी काय प्लॅन आहे आपल्या?
<clears throat> सर्वात प्रथम माझ्या मतदारसंघातील युवक हे वीस वर्षापासून त्यांना रोजगार उपलब्ध नसल्यामुळं किंवा पूर्व शेतीला पूरक व्यवसाय म्हणजे उपलब्ध नसल्यामुळं प्रचंड प्रमाणात असे गुन्हेगारी स्वरूपाकडे म्हणजे असं म्हणजे धोका निर्माण होत असतो कुठलेही, माझ्याच मतदारसंघात नाही कुठे पण ते. तर युवकांसाठी मी ह्या गोष्टी करण्याचा मानस राहील माझा. म्हणजे शेती, शेतकरी शेतकरी पूर्ण वर्ग आहे, बरेचसे युवक शेती करतात आणि त्या युवकांना मी संत्रा प्रक्रिया प्रकल्पाच्या माध्यमातून असो की एम I D सीच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून असो, मी रोजगार उपलब्ध करून देण्याचा पूर्ण मा प्रयत्न करेल. पण पाच वर्षात आणि हे वीस वर्ष याची तुलना कोणी करू नये.
आपल्यासोबत नवनिर्वाचित आमदार प्रवीणजी तायडे सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी सांगितलं की युवकांकरता माझ्या डोक्यात खूप काही प्लॅन आहे आणि युवकांकरता मला काही जे करायचं आहे गेल्या वीस वर्षात जे झालं नाही ते या पाच वर्षात कर करण्याचा त्यांनी संकल्प घेतला आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणे सर, प्रवीण सारखं Chudamani news portal.